नमस्कार. विश्वाई आयुर्वेद पंचकर्म हॉस्पिटल शिरपूरतर्फे आपण नेहमीच विविध विषयांवर मार्गदर्शन करीत असतो. तर आजचा आपला विषय आहे, आपली हेल्थ मेंटेन कशी ठेवावी. जसं आपण आपल्या घरासाठी car, bike, A C, washing machine वगैरे घेतो, तर त्याच्यासोबत आपल्याला एक ॲन्युअल मेंटेनन्स कार्ड मिळतं. त्या कार्डमध्ये नमूद केल्याप्रमाणे आपण त्या वस्तूची सर्व्हिसिंग करून घेत असतो, जेणेकरून त्या जास्तीत जास्त काळापर्यंत चांगल्या वर्किंग कंडिशनमध्ये राहाव्या. तर आपण आपल्या शरीरासाठी काही करतो का? तर नाही. तर आपण आपली हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी आयुर्वेदात सांगितल्याप्रमाणे पंचकर्म केली पाहिजे. तर ती पंच म्हणजे काय? तर पाच आणि कर्म म्हणजे प्रोसिजर्स. ती पंचकर्मे आहेत वमन, विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्तमोक्षण. आता आपण यांच्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊ. तर वमन तर वमन म्हणजे काय? तर ड्रग इंड्युस्ड वॉमिटिंग, औषधं घेऊन वॉमिट करून घेणे डॉक्टरांच्या देखरेखीखाली. तर वमन आपण कशा पद्धतीने करतो? तर वमन करण्यासाठी पहिले आपण सात दिवस पचन सुधारण्यासाठी औषधं देत असतो. त्याच्यानंतर सात दिवस आपण रुग्णाला वाढत्या क्रमामध्ये तूप घ्यायला लावतो. ती जी ते जे तूप असतं ते मेडिकेटेड तूप असतं, म्हणजे औषधं टाकून बनवलेलं तूप असतं. ज्या जसा आजार असेल रुग्णाला त्या पद्धतीने ती औषधं टाकून ते तूप बनवलेलं असतं. सात दिवस तूप घेतल्यानंतर तीन दिवस त्याला स्नेहन आणि स्वेदन म्हणजे मसाज, ऑइलने मसाज आणि स्टीम बाथ हे करायचं असतं. त्याच्यानंतर आपण वमन म्हणजे वमन होण्यासाठीचं औषध देतो. तो औषधयुक्त काढा असतो, ते पिल्यावर रुग्णाला उलट्या होतात. बऱ्याच लोकांना असाही प्रश्न पडतो की बरं हे तूप का बरं खा खायचे? तर तूप खाण्यामागे एक विशिष्ट कारण आहे. आपल्या शरीरातली जे सेल्युलर लेवलच्या जे टॉक्सिसिटीज असतात त्या सर्व अन्ननलिकेत येतात आणि अन्ननलिकेच्या जवळचा मार्ग म्हणजे मुखद्वार, तर त्याच्यामधून ते बाहेर काढले जातात. आता जसं आपल्याला वॉटर सॉल्युबल जे इम्प्युरिटीज असतील त्या सगळ्या युरिनमधून शरीराच्या बाहेर पडतात, पण लिपिड टॉक्सिन्स जे असतात ते आपल्या शरीराच्या बाहेर पडत नाही, तर त्याच्यासाठी वमन हीच योग्य ट्रीटमेंट आहे. वमन केल्यानंतर विकनेस येतो का असंही बरेच जण विचारतात. तर वमन केल्याने विकनेस बिलकुल येत नाही, कारण आपण आपल्या शरीरातल्या ज्या इम्प्युरिटीज असतात त्या सर्व बाहेर काढल्या जातात, उलट शरीराला हलकं वाटतं. आणि त्याच्यानंतर वमन केल्यानंतर पाच ते सात दिवस आपण रुग्णाला अन्नाचे पथ्य सांगत असतो की जेवणात काय करायचं, काय घ्यायचं, काय नाही घ्यायचं, ते सर्व पथ्य त्याने पाळायचं असतं. आता वमन कोणी करायचं? तर वमन ज्यांना कफाचे आजार आहेत, जसं वारंवार सर्दी होते, खोकला होतो, अस्थमा असतो, आम्लपित्त असतं, शीतपित्त आणि त्वचेचे आजार असतात जसं की सोरियासिस, त्याच्यानंतर विटिलिगो, एक्झिमा त्यांनी वमन करायचं असतं. त्या व्यतिरिक्त ज्यांचं ज्यांना ओबेसिटी आहे त्यांनी वमन करायचं. स्त्रियांचे आजार असतात, पी सी ओ डी असतं किंवा कोणाला इन्फर्टिलिटीचा प्रॉब्लेम असतो, त्यांनी पण वमन करायचं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या व्यक्तीला असं वाटतं की माझी हेल्थ चांगली राहावी, जसं कोणाला काहीच आजार नाही आहे पण तरी त्याला वाटतं की माझं शरीर हे रोगमुक्त राहावं, माझं शरीर हे डिसीज फ्री राहावं, त्याने वमन करायचं असतं. प्री कन्सेप्शन वमन पण करायचं असतं. जे कपल ज्यांना वाटतं की आता आपण फॅमिली एक्सपांड करायची आहे, म्हणजे आपल्याला आता बाळ व्हायला पाहिजे, तर त्या लोकांनी शरीर शुद्ध शुद्धीसाठी हे सर्व पंचकर्म करून घ्यायचे असतात, जेणेकरून सुदृढ संतती होते. आता आपलं दुसरं पंचकर्म आहे विरेचन. तर विरेचन म्हणजे काय, तर ड्रग इंड्यूस्ड डायरिया. जसं वमनामध्ये आपण उलट्या करून घेतो तसंच विरेचनमध्ये आपण जुलाब करून घेत असतो. जुलाबाची पण प्रोसिजर तशीच आहे. सुरुवातीचे सात दिवस औषधं घ्यायचं, त्याच्यानंतर सात दिवस वाढत्या क्रमांकात तूप घ्यायचं, स्नेहन स्वेदन करायचं आणि त्याच्यानंतर विरेचनाचं औषध घ्यायचं. तर आता विरेचन कोणी करून घ्यायचं? विरेचन ज्यांना पित्ताचे आजार आहे त्यांनी करून घ्यायचं असतं. ज्यांना आम्लपित्ताचा खूप त्रास होतो किंवा अग्निमांद्य असतं, भूक लागत नाही, पोट भरल्यासारखं जा वाटतं, हातापायांना आग होते, ज्यांना ओबेसिटी आहे म्हणजे वजन खूप वाढलेलं आहे, हायपोथायरॉइडिझम आहे, डायबिटीस आहे, हार्मोनल इम्बॅलन्स आहे, त्यांनी सगळ्यांनी विरेचन करून घ्यायचं असतं. ज्यांना जॉइंडिस आहे म्हणजे कावीळ झालेला आहे, असायटिस झालेला आहे, बऱ्याचशा रुग्णाला असायटिस होतो म्हणजे जलोदर ज्याला म्हणतात ते, त्यांनीही विरेचन करून घ्यायचं आहे. ज्यांना रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमशी कोण जे पण आजार आहेत त्या सर्वांसाठी विरेचन हे उत्तम सांगितलेलं आहे. ज्याप्रमाणे आपण वमनात सांगितलं की अन्ननलिकेत दोष येतात आपण मुखाद्वारे ते बाहेर टाकले जातात, तसं विरेचनामध्ये तूप घेतल्यानंतर जे सगळे त्रिदोष असतात ते सगळे जठर आणि आतड्यांमध्ये येतात आणि तिथून ते त्यांच्या जवळचा मार्ग म्हणजे शौचाच्या मार्गाने ते बाहेर टाकले जातात. आता आपण बस्तीबद्दल माहिती घेऊ. बस्ती म्हणजे काय, तर एनिमा. पण एनिमा म्हणजे कसं असतं, आपण जे ऐकलेलं असतं ते की गरम पाण्याचा किंवा साबणाचा पाण्याचा एनिमा करायचा ज्याच्याने पोट साफ होतं. पण आयुर्वेदात बस्ती म्हणजे औषधीयुक्त जे तेल असतात किंवा औषधं टाकून बनवलेले जे काढे असतात त्याचा आपण बस्ती करत असतो. बस्ती कोणी करायचा, तर ज्यांना वाताचे आजार आहेत. वाताचे आजार म्हणजे काय, तर आमवात, संधिवात, गाऊट म्हणजे ज्यांचं युरिक ॲसिड वाढलेलं असतं ते, त्यांनी बस्ती करायचा असतो. त्याच्या व्यतिरिक्त पार्किन्सन्स डिसीज, पक्षाघात, पक्षाघात म्हणजे ज्यांना पॅरालिसिस झालेला आहे, हेमिप्लेजिया, पॅराप्लेजिया, त्यांनी बस्ती करावा. शरीरात कोणतंही दुखणं जे असतं म्हणजे ज्याला आपण पेन असं म्हणतो, दुखतं असं म्हणतो, ते हे वातामुळेच असतं. तर शरीरात जेही दुखण्याचे आजार असतात, आता समजा मान, पाठ, कंबर दुखते, त्याच्यासाठीही बस्ती हे उत्तम सांगितलेलं आहे. ज्यांना कॉन्स्टिपेशन आहे, पोट साफ होत नाही, त्यांच्यासाठी पण बस्ती हा उत्तम आहे. त्याच्यानंतर मल्टिपल स्क्लेरोसिसचा आजार असतो, अल्झायमर असतं, त्यांनी पण बस्ती करून घ्यायचा असतो.
आता पुढचे पंचकर्म म्हणजे नस्य. नस्य म्हणजे नाकात औषध टाकणे. तर नाकात औषध सॉरी
स्टार्ट.
आता पुढचे पंचकर्म आहे नस्य. नस्य म्हणजे नाकात तेल टाकणे. तर नाकात हे जी प नस्य आहे हे कोणी कोणी करून घ्यायचं, तर ज्यांना मेंदूशी रिलेटेड आजार आहे, नाक, कान, डोळ्यांच्या संबंधित आजार आहेत, ज्यांना झोप येत नाही, निद्रानाशाचा आजार आहे, या सर्वांनी नस्य करून घ्यायचं. पुढचं पंचकर्म म्हणजे रक्तमोक्षण. रक्तमोक्षण म्हणजे त्वचेद्वारे आणि शेवटचं रक्तमोक्षण. रक्तमोक्षण म्हणजे शरीरातून अशुद्ध रक्त जे असतं ते बाहेर काढणे. रक्त रक्तमोक्षण करण्याच्या विविध पद्धती सांगितलेल्या आहेत, जसं की जलोका लावणे, प्रच्छान कर्म करणे, अलाबू किंवा सिरावेध करून इंट्राकॅथद्वारे रक्त काढणे. तर हे कोणाचं काढायचं असतं, तर ज्यांना ज्यांना अशुद्ध रक्ताचे आजार आहेत, जसं की पिंपल्स होतात, शरीरावर फोडं होतात, वारंवार पुटकुळ्या होतात, विशिष्ट ठिकाणी खाज येत असते, जसं की एक्झिमा असतो, हे त्वचेचा आजार एक्झिमा असतो, ज्याच्यामध्ये विशिष्ट ठिकाणी खूप खाज येत असते, त्या ठिकाणी जळू लावतात किंवा तिथून रक्तमोक्षण करतात. एक शरीराच्या एखाद्या भागावर खूप सूज आलेली आहे आणि दुखणं पण आहे, तर त्या ठिकाणी आपण रक्तमोक्षण करीत असतो. अशा प्रकारे ही सर्व पंचकर्मांची मी माहिती तुम्हाला सांगितली. पंचकर्म करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. हे सर्व पंचकर्म जे आहे ते वर्षातनं एकदा तरी करून घेतलं पाहिजे. जसं मी सांगितलं की आजारासाठी म्हणजे जेव्हा दोष थोड्या प्रमाणात वाढलेले असतात, म्हणजे आजार जेव्हा सुरुवातीच्या काळात असतो त्यावेळेला आपण औषधे देऊन तो बरा करू शकतो. पण जेव्हा त्रिदोष खूप वाढतात आणि पेशंटला खूप जास्त त्रास होत असतो त्यावेळेला त्याला तू लवकर आराम मिळावा याच्यासाठी ही पंचकर्म खूप महत्त्वाची असतात. तर आजारी व्यक्तीने तर पंचकर्म करूनच घ्यायची असतात, पण ज्याचं शरीर रोगमुक्त आहे आणि ज्याला असं वाटतं की आपण हे असेच स्वस्थ राहावे, त्या सर्वांनी पंचकर्म जरूर करून घ्यावी.